रयत शिक्षण संस्थेचे श्री पद्माराजे विद्यालय शिरोळ येथील उपमुख्याध्यापक माननीय तुकाराम राजाराम गंगधर हे त्यांच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. या निमित्ताने आज त्यांचा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये भव्य असा सपत्नीक सत्कार करण्यात आला. 33 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेमध्ये रुक्मिणी पांडुरंग माने कन्या विद्यालय शिरोळ येथून कामाची सुरुवात करून ठाणे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपली सेवा बजावली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करून श्री गंगधर सर यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. शिक्षण घेत असताना त्यांचे मित्र श्री बाळासाहेब लडगे आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना शिक्षणासाठी मोठा हातभार लावला, हे त्यांनी त्यांच्या भाषणात आवर्जून सांगितले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरोळ नगरीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय अमरसिंह माने पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागीय चेअरमन ज्येष्ठ उद्योजक माननीय शेख साहेब हे उपस्थित होते. त्याचबरोबर संस्थेचे माजी सहसचिव माननीय विलास महाडिक, रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागाचे विभागीय अधिकारी सन्माननीय अशोक शिंदे साहेब, तसेच सहाय्यक विभागीय अधिकारी उत्तम वाडेकर साहेब यांनीही या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लावली. विद्यालयाचे स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य माननीय नारायण महात्मे, माननीय NY Jadhav, सल्लागार समितीचे सदस्य माननीय BG Mane, माननीय प्रतापराव पाटील, माननीय GS Patil, माननीय शिवाजीराव देशमुख, विजयसिंह माने, गोरख माने, माननीय काळे गुरुजी, माननीय माळी सर, माननीय राहुल गायकवाड, माननीय जितेंद्र चौगले हे उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, परिसरातील अनेक आजी माजी रयत सेवक, श्री गंगधर सर यांचे सर्व नातेवाईक, अनेक आजी माजी विद्यार्थी यांनी सरांबद्दल अनेक गौरवोद्गार काढले. सर्वच मान्यवरांनी गंगधर सर यांच्या कामाचे तोंड भरून कौतुक केलं. अशाच पद्धतीने ज्ञानदानाचे काम सुरू ठेवण्याचे आवाहन सर्वांनी केले. सर्वांनी त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय अकबर मुल्ला यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जाधव AV, सौ पाटील SS यांनी केलं. या निमित्ताने गंगधर कुटुंबियांकडून दोन्ही विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आहारदान करण्यात आले व कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी मोलाचे श्रम घेतलं व कार्यक्रम यशस्वी झाला. Hirkani News करिता शिरोळ तालुका प्रतिनिधी राहुल गायकवाड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.